नमस्कार. आपली लोकशाही ही प्रातिनिधिक लोकशाही आहे. आपण लोकांमधून, आपल्यामधूनच आपले प्रतिनिधी निवडून देत असतो आणि हे प्रतिनिधी स्थानिक स्वराज्य संस्थांपासून ते संसदेपर्यंत जी वेगवेगळी लोकशाहीची सभागृह आहेत तिथे आपले प्रश्न मांडत असतात. त्यांनी आपले प्रश्न तिथे मांडणं अपेक्षित आहे, त्यावर चर्चा होणं अपेक्षित आहे, त्यावरती उपाययोजना होणं अपेक्षित आहे. लोकप्रतिनिधी त्यांच्या कार्यकक्षेमध्ये त्यांची कामं करत असतात, त्याच्याबद्दलची टीका टिप्पणी आपण माध्यमांमधून वाचत असतो, आपण आपलंही काही मत त्याबाबत बनवत असतो आणि ही प्रक्रिया अशी सुरू राहिलेली असते. परंतु याच्यामधली एक अडचण अशी आहे की आपण नागरिक स्वतःहून अशा प्रकारचं आपल्या लोकप्रतिनिधींचं काही मूल्यमापन करावं, त्यांच्याशी आपण एक संवाद प्रस्थापित करावा. आपण त्यांना निवडून दिलेला आहे, त्यामुळे ते खरं तर आपल्याला आन्सरेबल आहेत. तर या दृष्टिकोनातून त्यांच्याशी आपला संवाद प्रस्थापित करणं, त्यांच्यापर्यंत आपले प्रश्न पोहोचवणं याकरता संघटितपणे आपण काही प्रयत्न फारसे करत नाही. आणि आपल्या असं लक्षात येईल की खरं तर आपण ज्याला पार्टिसिपेटिव्ह डेमोक्रेसी म्हणतो, सहभागित्वाची लोकशाही, त्यामध्ये हे फार आवश्यक आहे की नागरिकांनी आपल्या प्रतिनिधींशी संवाद कायम खरं तर ठेवायला पाहिजे. याच उद्देशाने आम्ही संपर्क या आमच्या संस्थेमार्फत आमदार संवाद मंच हा उपक्रम काही ठिकाणी सुरू केलेला आहे. आणि ह्याची कल्पना अशी आहे की त्या त्या शहरातल्या किंवा गावातल्या काही सजग जबाबदार नागरिकांनी एकत्र येऊन एक गट स्थापन करावा आणि त्यांनी आपला संवाद आपल्या लोकप्रतिनिधींशी सुरू करावा. या गटामध्ये पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते, डॉक्टर, इंजिनियर, वकील, शिक्षक अशा वेगवेगळ्या क्षेत्रातली कोणीही माणसं असू शकतात ज्यांना अशा प्रकारचे संवाद करण्यामध्ये आस्था आहे, ज्यांना एकूणच लोकशाही प्रक्रियेबद्दल आस्था आहे, त्याबद्दलचं गांभीर्य आहे. अशा मंडळींनी तिथे आपला सहभाग नोंदवणं अपेक्षित आहे. होतं काय की आपण राजकारणामध्ये आपल्या सगळ्यांना रस असतो. राजकारणामध्ये आज काय झालं, कोण सत्तेवरती आलं, कुठला पक्ष फुटला, कोणी काय केलं, डावपेच काय आखले गेले, या सगळ्यामध्ये आपल्याला रस असतो. परंतु आपले जे जगण्याचे प्रश्न आहेत ते प्रश्न मांडले जात आहेत ना, त्याच्याबद्दल काही काम होत आहे ना, याच्यावरती जवळून लक्ष ठेवायचं काम करायला आपण तयार नसतो. त्या बाबतीत आपण आपला उत्साह दाखवत नाही आणि हे लोकशाही करता चांगलं नाही आहे खरं तर. तर इथे आम्ही तुम्हाला असं आवाहन करतोय की समजा तुम्हाला तुमच्या शहरात, गावात असा एखादा आमदार संवाद मंच सुरू करायचा असेल तर त्याकरता तुम्हाला आम्ही मदत करू शकतो. तुमचा असा एक गट तयार झाला तर आपले प्रश्न कशा प्रकारे लोकप्रतिनिधींशी मांडायचे, कशा प्रकारे त्यांच्याशी संवाद साधायचा, याबाबत आम्ही नक्कीच तुम्हाला मदत करू शकतो. अशी मदत करायला खरं तर आम्ही उत्सुक आहोत. त्यामुळे तुम्हाला असं वाटलं की आपण या लोकशाही प्रक्रियेचा एक सक्रिय घटक म्हणून काही काम करूयात, तर आम्हाला जरूर संपर्क करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला ईमेल ID आणि इतर तपशील संपर्काचा आमचा मिळेल. तुम्ही जरूर आम्हाला संपर्क करा आणि लोकशाही आपली बळकट करण्याच्या या प्रक्रियेमध्ये आपला सहभाग नोंदवा. धन्यवाद.